Siddharth D T H service अभिमानाने सादर करत आहे.
Tata Play Mahashivratri special offer. महाशिवरात्रीच्या या खास निमित्त टाटा प्लेने एक उत्तम ऑफर आणली आहे. आता आमच्या विशेष वार्षिक पॅकेजसह मनोरंजन तुमच्या घरात आणा. नवीन Tata Play H D कनेक्शनसह धार्मिक कार्यक्रम असोत किंवा तुमच्या आवडत्या मालिका, चित्रपट, तुमच्या प्रत्येक मूडला अनुकूल करणारे सर्वोत्कृष्ट चॅनेल पहा आणि स्पोर्ट आणि मुलांसाठी कार्टून, सर्व काही एकाच ठिकाणी. टाटा प्लेशी कनेक्ट करा आणि ही महाशिवरात्री साजरी करा.
टाटा प्ले नवीन एच डी कनेक्शन बारा महिन्यांच्या मराठी हिंदी धमाल पॅकेज सोबत चार हजार एकशे एक रुपये मध्ये. एका वर्षासाठी मराठी हिंदी धमाल नॉन एच डी पॅकेज अगदी फ्री. टाटा प्लेच्या नवीन कनेक्शनसह अंतिम मनोरंजनाचा अनुभव घ्या. आमची DTH सेवा तुम्हाला टाटा प्ले न्यू कनेक्शनसह टीव्ही पाहण्याचे अतुलनीय पर्याय आणते. तुमच्या आवडीनिवडी पूर्ण करण्यासाठी विविध चॅनेल ऑफर करते. आमच्या खास एक वर्षाच्या ऑफरसह मराठी हिंदी धमाल पॅकद्वारे सर्वोत्तम हिंदी आणि मराठी मनोरंजनाचा अखंडपणे आनंद घ्या. चित्रपट, खेळ किंवा तुमचे आवडते टीव्ही शो असो, टाटा प्लेने तुम्हाला कव्हर केले आहे. तुमचा टीव्ही शो पाहण्याचा अनुभव वाढवण्याची संधी गमावू नका. आजच टाटा प्ले न्यू कनेक्शनचे सदस्य व्हा. आताच तुमचे Tata Play H D connection book करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा. Tata Play Connection सोबत तुम्हाला मिळेल H D picture quality, Dolby digital surround sound. Tata Play connection सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस, चार तासात डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन. Tata Play Connection सोबत तुम्हाला मिळेल H D set top box, universal remote, remote साठी दोन battery, power adapter, H D M I cable, dish antenna, universal L N B F, दहा मीटर केबल, दोन connector. Tata Play D T H खास वैशिष्ट्ये: भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत. टाटा प्ले मोबाईल ॲपवरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी. तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता. टाटा प्ले ॲपवर दोन मोबाईलवर live T V free. WhatsApp app माध्यमातून तुम्ही चॅनेल ॲड किंवा ड्रॉप करू शकता. रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. मिस कॉलद्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध. तेरा भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध.
टाटा प्लेच्या रोमांचक महाशिवरात्री धमाका ऑफरसह ही महाशिवरात्री साजरी करा. आमच्या नवीन एच डी कनेक्शन वार्षिक पॅकेजसह तुमचा मनोरंजन अनुभव वाढवण्यासाठी सज्ज व्हा. फक्त चार हजार एकशे एक रुपये भरा आणि Tata Play एच डी नवीन कनेक्शनसह बारा महिन्यांचा मराठी हिंदी धमाल पॅक पूर्णपणे विनामूल्य मिळवा. वर्षभर तुमच्या आवडत्या चित्रपटांचा आणि लाईव्ह स्पोर्ट्स शोचा आनंद घ्या. मग ते चित्रपट असो किंवा विशेष शो, सर्व काही टाटा प्ले कनेक्शनसह तुमच्या बोटांच्या टोकावर आहे. या ऑफरचा लाभ घ्या आणि तुमच्या कुटुंबासह महाशिवरात्री साजरी करा.
टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे, फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट देखील करू शकता. सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत.
फक्त टाटा प्लेवर पहा सगळ्यात जास्त टीव्ही चॅनल्स. हे लावलं तर लाईफ सगळ्यात जास्त झिंगालाला.
Hi, Tata Sky customer care.
आताच तुमचे Tata Play H D connection book करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस ह्या नंबरवर कॉल करा. भारतातून कुठूनही फोन लावा आणि Tata Play Connection लावा. Siddharth D T H service, Tata Play authorised partner.